I H R P C न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजची ताजी बातमी, J N P A बारा कोटींचा पाकिस्तानी मुद्देमाल जप्त. पुणे D R आयच्या पथकाची कारवाई, अठ्ठावीस कंटेनर जप्त, दोघांना अटक. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने बंदी घातली असतानाही युएईच्या नावाने केलेल्या आठशे मॅट्रिक टन पाकिस्तानी मालाच्या आयातीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. ही कारवाई मुंबई महसूल गुप्तचर संचालनालयाच्या D R I पथकाने J N P A बंदरात केली. कारवाई दरम्यान अठ्ठावीस कंटेनरमधील बारा कोटी रुपयांचे सौंदर्य प्रसाधने, सुके खजूर जप्त करण्यात आले आहे. दोन जणांनाही अटक करण्यात आली आहे. भारत सरकारने दोन मे दोन हजार पंचवीस पासून पाकिस्तानमधून येणाऱ्या वस्तूंचा थेट किंवा अप्रत्यक्ष आयातीवर बंदी घातली आहे. या निर्णयानंतर महसूल गुप्तचर संचालनालयाने पाकिस्तानी बनावटीच्या वस्तूंची आयात थांबवण्यासाठी आणि त्या जप्त करण्यासाठी ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट मोहीम सुरू केली आहे. या अंतर्गत D R I पत D R आयची पथके भारतात येणाऱ्या मालांवर लक्ष ठेवताना न्हावाशेवा बंदरात तीन भारतीय आयातदारांनी पाकिस्तानी सुके खजूर, सौंदर्य प्रसाधने दुबईतील जेबेल अली बंदरातून आणल्याचे समजले. अशाच प्रकारच्या आमच्या राजकीय, सामाजिक आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा I H R P C news Maharashtra. धन्यवाद.